नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडियनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, सुमित इथं आहे रेडी झालेली आहे बघा स्केटिंगसाठी. एकदम अतिशय सुंदर असं वातावरण आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी. <laughs> हे बघा स्केटिंग अमेरिकेला गेलं ना.
हा.
ह्याचे बघा सुमितचे आहे ना, सुमित आणि स्नेल शॉर्ट आहे ना, त्याचे आहे ना 4000 सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो. बघा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा, अतिशय सुंदर बघा, दाखवतो.
तिथपर्यंत चला ना तिकडं.
हे किती बॅग घे, थांब. ते चेन लाव. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता.
बॅग धर बाबा. तिकडे चला.
हे चेन तर लाव.
चला.
बघा मित्रांनो, हे तुम्हाला वातावरण ते दाखवतोय छान. बघा, पाहू शकता, अतिशय सुंदर असं वातावरण आहे, बघू शकता या ठिकाणी. बघा, जिकडे पाहावे तिकडे छान.
चला तिकडं.
रोडाच रोडा बघा.
चल.
बघा, ते खेळ किती स्केटिंग बघू शकता या ठिकाणी. बघा, Milind Ghate कॉमेडीला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा.
हातात धरा ना बॅग, तो मी सिलपुरी धरतो.
हा, धर.
बघा हे. हा, चला.
बघा, चालू आहे, चालू आहे.
चला ना.
बघा, चालू आहे.
चालू झाले.
सुरू. चल, चल.
सुरू आहे.
बघा, खेळायला लागले बघा.
तिकडं पण तुला बघा.
नको, लई लांब आहे.
अरे चल ना, का लांब ना, जवळच आहे. मी तुम्ही बॅग आहे त्याच्यामुळं.
बघा मित्रांनो, बघा.
लाईक करा मित्रांनो, शेअर करा.
लाईक करत जा, शेअर करत जा. असे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग पाठवू. आमचं नवीन एक चॅनल आहे MG news Maharashtra, या चॅनलला पण लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा.
चला पुढे.
लोकांचं चौघे बघा, पाहू शकता या ठिकाणी.
चला पुढे, उजेड आहे बघा. या मोबाईलमध्ये क्लिअरली असते. आ जसं वाटतं ऊनच आहे, आता दिवस मारलंय.
चला, लई लांब आहे.
काय होईना मित्रांनो, आता दुपार झाली, तुम्हाला सकाळ झाली. माय का नाही MG महाराष्ट्राचं.
थांब, आता एक सेपरेट तुझा व्हिडिओ बनवत आहे.
नका नका से राजा.
अरे नंतर हे माझ्यावर टाकायचं नंतर तुझ्यावर.
अरे मला टाकायचंच नाही, मी टाकून देतो.
बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या हा, चला.
हे बंद कर नका. चालूच राहते.
समोर चल, चल, जरा चल. बघा, पाहू शकता. हा. हे बघा, पळाला.
हा?
चला.
दादा, मी पडतोय.
हे पहा.
30 नंबर कुठले पण?
बघा मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी.
ते पाईप चला.
असं इकडून चल.
हा.
इकडून असं.
काय?
पाय घ्या.
अरे काहीच कळला, दिवस कळते तुमचा. उद्या गावाला जायचं, कळलं का?
अरे ये इकडे.
बघा मित्रांनो, कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय.
बाय कर नका ना.
हा दुसरा व्हिडिओ होत.
घ्या. एनर्जीसाठी पाणी काढ.
बघा, पाणी पिया लागलं. बघा, ताण लागलेली आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी.
काय? थांबा, मला टाकू द्या कार. हं, चल.
बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. हा, पुढचं आता तुम्हाला पुढून दाखवतो थोडं.
काय? हा, चालू आहे.
हा, असं आहे का? बघा मित्रांनो, पुढचा नजारा बघू शकता या ठिकाणी.
चला मित्र, तुम्हाला पुढच्या नजारा दाखवतो. चला आता काय काय.
बघा, इकडे बघा, जंगल जंगल आहे. बघा, बघू शकता, अतिशय सुंदर वातावरण आहे. बघा, सुमित खेळायला लागला मस्त.
स्केटिंग.
परत तिथं डबल क्लिक करावं लागतं का तिथं?
काय?
तिथं दबावं लागते का?
का नाही.
नाही, इथं दाबल्यानंतर इथं दाबावं लागते का परत?
हा, हे बघा, तुम्हाला काय व्हिडिओ भरायचं इथे दाबायचं.
हा, आता बंद झालं का आता?
नाही, चालू आहे.
नंतर परत इथं दाबल्यानंतर पुढे घ्यायचं.
नाही, बघा, हे बंद केलं ना तुम्ही पुढून घेऊ शकते, असं आहे.
आणि नंतर परत त्याला डबल परत करायचं तिथं.
हम्म.
असं आहे का?
हा.
ओके, चला.
चला, इकडे आणखी आणायचे झपल्या असत्या.
चला चला चला.
थोडं पुढे चला ना की.
अरे नको रे, चला, उशीर झाला.
अरे तिकडून असं असं.
बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा.
हे रॉंग नंबर आपलं. तिकडून जायचं आता. तिकडून असं गोल फिरून जायचं इकडं.
चल,
हे आपलं इकडं तिकडं आहे ना रस्ता.
अरे, लई लांब होते रे ते.
तुमचं पण व्हिडिओ लांब होते ना. मित्रांनो, बघा तुम्हाला आज
बघा मित्रांनो, बघा, अतिशय लांब. बाबा बाबा, लई लांब आले रे.
मित्रांनो, आमची गाडी लई लांब आहे.
लाईट आहे. चला, इथून जाऊ, चला.
अरे, इकडून चला आता.
कोणीच नाही रे, लोक लॉक करतील आपल्याला.
कोणी पण लॉक करणार. इकडं वायर आहे पुढे झाड. मित्रांनो, बघा आता तुम्हाला आहे ना आम्ही आता
खाली दिसतंय.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आता गावाला मित्रांनो.
बघा सुमित, बघा.
हाय.
चला.
बाय.
बघा सुमित स्केटिंग. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.
ए बाबा, ऐक ना, पुढे वीज चमकली, लवकर चला घरी आता.
हा.
पावसाचा टाइम झाले. पुढे वीज चमकली, लवकर चला, नाहीतर पाऊस येतो. मी छत्री पण आणलं नाही.
हे बघा इथं.
छत्री आणलं नाही.
इकडं वीज चमकीने म्हणलोय.
चल.
थोडं थांब की.
आणि इकडून असं जाऊ का? इकडून जवळ पडते वाटते.
नको, लांब पडते.
नाही, हे जवळ पडते.
अरे बाबा, तुला कळणार आता आपण पहिली बार आलोय.
हा, हे बघा, ह्या रोड हा लय भारी आहे बघा.
असो.
पाहू शकता या ठिकाणी. चला आता खाली काय इकडे.
हा मित्रांनो, उद्या आपण गावाला चाललोय. चला ना.
ये.
रोड इथं पंखा आहे. चला पुढे.
थांब थांब, गडबड करू नको. लाईक करा, शेअर करा. Okay, bye.